राजकीय महत्त्वाकांक्षा आम्हाला कुणालाच नाही, मनोज जरांगे पाटलाला नाही आणि त्यांच्यासोबत आम्ही जे सर्व समाजबांधव आहे आम्हाला कुठलीही राजकीय भूमिका आम्हाला गरज नाही. फक्त मराठे म्हणजे येणारी माझी पिढी यांना जर आम्ही देऊ शकलो, जसं मराठवाडा मुक्तीसंग्राम, मराठवाडा हा उशिरा स्वतंत्र झाला तर त्यावेळेला जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं. आमची फक्त एकच इच्छा राहील की येणारी पिढी आमची नातू पंतू जे असतील त्यांनी फक्त आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावं. आणि मनोज जरांगे पाटलासारख्या आम्ही 20 वर्षापासून आम्ही काम करतोय. मनोज जरांगे पाटील आम्ही 20 वर्षापासून हा बघतोय, आज अंतिम टप्प्यात आलेलो आहे आणि योग्य व्यक्ती भेटलेला आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्हाला विश्वास आहे की मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि हे मराठ्यांचा इतिहास हा सुवर्णाक्षरानं लिहिला जाईल. आजपर्यंत सगळ्यांचा गैरसमज होता मराठे पानिपतमध्ये हरले, मराठे हरले नव्हते, मराठे उपासमारीमुळे हरले होते. पण आता मराठ्यांनी उपाशी राहायची, उपोषण करायची सवय लागलेली आहे, त्यामुळं आता मराठे हरत नाही, मराठे लढणार आणि जिंकणार. पानिपत आता होणे नाही, पानिपत विजयी पानिपत होणार आहे आता. आणि एक बंदा काफी आहे, एकच बंदा काफी.
एकच बांधा आहे.
आणि पानिपतचे पण मराठे सगळे हे मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे आणि पानिपतचेही मराठे येऊन गेले, तिथले जे लोक आहेत ते सर्व येऊन गेले आमच्या इथं. सर्व समाज बांधवांना एक विश्वास तयार झालेला आहे की अगोदर कसं होत होतं, शस्त्रानं लढल्या जात होते आणि सैनिकांवर म्हणजे ज्याच्याकडे जास्त सैनिक ते तशा पद्धतीने लढलं जात होतं. पण आमचं आता उलटं आहे, आमच्याकडं एक बंदा असा आहे की तो सगळ्याला काफी आहे, म्हणजे एकाने पूर्ण सगळं अख्खा भारत देश म्हणजे जगाने दखल घ्यावं. आज जो बायडन आहे म्हणजे अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहे त्यांच्यापेक्षा पॉप्युलरिटी जास्त आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांचं काय चाललेलं आहे ते जाणून घेण्यासाठी म्हणून आम्हाला माझ्या मिसेसला ती एक संकल्पना सुचली आणि तिने आणि आम्ही बसून, आमचे मित्र आहेत, आम्ही बसून ते गाणं लिहिलो. मी आणि माझ्या मिसेसने ते गायलं, एक बंदा काफी आहे, सर्वांनी ऐका, सुंदर गाणं आहे. त्यामध्ये आम्ही आमच्या भावना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते अक्षरशः maharashtra मध्ये धुमाकूळ घालत आहे.